विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीची आज बैठक. शिंदे, फडणवीस, अजितदादांच्या उपस्थितीत चर्चा. विधिमंडळात महायुतीच्या गटनेत्यांसह प्रमुख प्रतोदांचीही खलबत. वसंत मोरेंचा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरेंच्या सेनेत प्रवेश. काल भरपूर पाऊस झाला आणि आज वसंत फुलला, राऊतांची प्रतिक्रिया. विधानसभा स्वराज्य संघटना आणि प्रहार एकत्र लढण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, स्वतंत्र लढण्याचा विचार थांबवू, कडूंची प्रतिक्रिया. माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवारांवरून रोहित पवारांचा सरकारवर हल्लाबोल. मोपलवारांची 3000 कोटींची संपत्ती कशी आणि त्यांच्या डोक्यावर कुणाचा हात, रोहित पवारांचा सवाल. विधान परिषद निवडणुकीसाठी मविआ आणि महायुतीकडून मतांची जुळवाजुळव. 3 मतं असणाऱ्या बविआच्या हितेंद्र ठाकूरांची फडणवीसांनंतर शरद पवार आणि अजित पवारांसोबतही बैठक. मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीयांची बैठक. उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे, नाना पटोले आणि प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण. कल्याणमधील 14 गावांचा नवी मुंबई पालिकेत समावेश. मनसे नेते राजू पाटील यांच्या प्रयत्नांना यश. मुंबईत सीएनजीच्या दरात 1.5 रुपयांची वाढ तर पीएनजीच्या दरातही 1 रुपयांची वाढ. वाहनधारकांमध्ये नाराजी, रिक्षाचं भाडंही वाढण्याची शक्यता.